नागपूरमध्ये घडलेल्या एका धक्कादायक बनावट मालाच्या कारवाईची माहिती आपण जाणून घेऊया. सोनसाखळी चोरी विरोधी पथकाने केलेल्या या रेड कारवाईत बनावट प्लास्टिक बॉटलसह 2 आरोपींना ताब्यात घेण्यात आलं आहे. बनावट माल विक्री विरोधी कारवाईत नंदनवन पोलीस ठाणे हद्दीत Shrikrishna daily needs and general stores या दुकानावर सोनसाखळी चोरी विरोधी पथकाने रेड केली आहे. फिर्यादी अल्ताफ रोशन शेख, जो Messrs Reckitt Benckiser India private limited या कंपनीत सिनियर मॅनेजर आहे, यांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीनुसार दुकानात बनावट हार्पिक कंपनीच्या उत्पादनांची विक्री होत असल्याचे आढळले. रेड दरम्यान दुकान मालक विजय धनुसावजी ढेंगरे यांनी 200 mlच्या 13 नग प्लास्टिक बॉटल्स व 500 mlच्या 12 नग बॉटल्स विक्रीसाठी साठवून ठेवताना पकडण्यात आले. त्यांनी ही बॉटल्स आरोपी ब्रिजलाल अर्जुनदास पाहुजा यांचे गुरमीत ट्रेडर्स दुकानातून आणल्याची कबुली दिली आहे. त्यावरून आरोपी दोनच्या दुकानातही रेड केली असता तेथे 200 व 500 mlच्या 153 नग हार्पिक बॉटल्स, तेथे लायझॉल कंपनीच्या 500 mlच्या 16 बॉटल्स विक्रीसाठी साठवलेल्या अवस्थेत मिळून आल्यात. या दोन्ही आरोपींकडनं एकूण अंदाजे 13,364 रुपये किमतीचा बनावट माल जप्त करण्यात आलाय. हा प्रकार कॉपीराइट कायदा 1957 सुधारित कायदे 1984 व 1994 अन्वये गुन्हा समजला जातो. पुढील तपास पोलीस ठाणे नंदनवन येथे सुरू आहे.
आम्हाला माननीय ACP सरांकडे अर्जदार अल्ताफ शेख यांनी तक्रार अर्ज दिलेला आहे की हार्पिक कंपनीचे जे सिनियर मॅनेजर आहे त्यांनी तक्रार अर्ज लेखी दिलेला आहे की नागपूर शहरामध्ये काही काही दुकानामध्ये हार्पिक ही बनावट विकल्या जाते. त्यामुळे त्यांच्या तक्रार अर्जानुसार त्यांच्यासह आम्ही त्यांच्या सांगण्यानुसार त्यांनी जी आम्हाला माहिती दिली त्याच्यानुसार ते कन्फर्म करायसाठी काल 25 सप्टेंबर रोजी नंदनवन हद्दीमध्ये श्रीकृष्ण डेली नीड्स येथे जाऊन शहानिशा करून त्यांच्यावर आम्ही हा डुप्लिकेट हार्पिकची कारवाई केलेली आहे. त्यांनी त्यांच्याकडे अधिक विचारपूस केली तर त्यांनी सांगितले की आम्ही नेहरू पुतळा येथील गुरमीत ट्रेडर्स यांच्याकडून तो माल विकत घेतला आहे. आम्ही तिथे जाऊन परत पंचासह त्यांच्याकडून सुद्धा माल जप्त केला आहे. एकूण आम्ही 13,364 रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. साखळी आणखी वाढणार. त्यांनी सांगितलं की सदर मुद्देमाल हा गोंदिया जिल्ह्यामधून आणण्यात आलेला आहे. त्याचा तपास पोलीस स्टेशन नंदनवन येथे सुरू आहे. पोलीस स्टेशन नंदनवन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संपूर्ण कामगिरी आम्ही सोनसाखळी पथकाने केलेली आहे. माननीय ACP sir, माननीय DCP sir, माननीय ॲडिशनल सर यांच्या मार्गदर्शनात आम्ही कारवाई करण्यात आलेली आहे.
नागपूरमधील बनावट मालाच्या कारवाईची माहिती आपण बघितली. 2 आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून जप्त केलेल्या मालावर पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे. अशा प्रकारच्या बनावट उत्पादनांच्या विक्रीवर पोलीस काटेकोर नजर ठेवत आहे.